आज आहे ना मी आपल्या सर्वांचा आवडता टॉपिक घेऊन आलेली आहे की जो म्हणजे ज्वेलरी. तर ज्वेलरी ही सगळ्यांनाच आवडते, पण मग मी आज ठरवलं की आपल्या सर्वांचा आवडता दागिना म्हणजे की मंगळसूत्र. तर मंगळसूत्राचे किती प्रकार माझ्याकडे आहेत, तर कसे कसे कुठले प्रकार आहेत ते सगळे मला तुमच्यासोबत शेअर करायचे की आपले नॉर्मल मंगळसूत्र पण आहेत, आर्टिफिशियल आहेत किंवा एक ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र ते पण आहेत आणि गोल्ड, असे खूप सारे प्रकार आहेत. तर मग तुम्ही ब्लॉग स्किप न करता पूर्ण बघा, खूप छान इंटरेस्टिंग आजचा व्हिडिओ होणार आहे. तर चला त्याआधी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेत असाल. आता तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे थोडा क्लिअरिटी कमी दिसत असेल, कारण झालेलं काय की आता वाजलेले आहेत सात साडेसात आणि मी रात्री व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. उठव तिथं रात्री स्टार्ट केलेला आहे कारण दिवसभर मला अजिबात टाईम नाही भेटलेला आणि आता पण स्वयंपाक वगैरे करून थोडा वेळ टाईम काढला आहे आणि तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर करते. आणि तिकडे मागे लॅपटॉप आहे की जो माझी वाट बघतोय बिलिंगसाठी, कारण आता आलेले आहे चार पाच तारीख, तर मला बिलिंग पण करायचं आहे, खूप सारे कामं आहेत. पण त्याच्या आधी म्हटलं चला या आपल्या फॅमिलीला एक ब्लॉग देऊया जो की आहे मंगळसूत्राचा. चला बाकीची बडबड बंद करते आणि तुमच्यासोबत मी शेअर करते. तर सगळ्यात पहिले मी तुमच्यासोबत नॉर्मल जे मंगळसूत्र आहेत माझे ते शेअर करते. तर सगळ्यात आधी ना मला हे मंगळसूत्र तुम्हाला दाखवायचं आहे. हे बघा, असं काही हे एक मंगळसूत्र माझ्याकडे आहे की त्याचं पॅन्डल बघा किती छान आहे, हो की नाही. आणि हे मंगळसूत्र आहे ना, म्हणजे जशी साडी असली ज्याच्यावर साडीवर जे मंगळसूत्र सूट होत असलं तेव्हा मी असे मंगळसूत्र वा वापरत असते की कधी नॉर्मल कधी हे. तर हे मंगळसूत्र आहे ना ते तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की कमेंट करा. हे इथं पूर्ण ब्लॅक असून इथे भारी असे मस्त असे डिझाईन दिलेली आहे. आणि सगळ्यात जास्त या मंगळसूत्राचं जे आहे ते म्हणजे पॅन्डल. तर हे पॅन्डल मला खूप आवडलेलं, त्याच्यामुळे मी हे मंगळसूत्र बाय केलेलं. आणि ह्या मंगळसूत्रावर एक प्लस पॉईंट असा आहे की याच्यावर मला इयरिंग्स पण भेटलेले. जर हे मंगळसूत्र विअर केलेलं जर मला फोटो भेटला ना एखादा तर मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि दाख बघू शकता तुम्ही की हे मंगळसूत्र आहे ना किती छान दिसतं विअर केल्यावर. आणि याचे जे इयरिंग्स आहे बघा ते पण खूप छान दिसतं, म्हणजे मंगळसूत्राचं जे पॅन्डल आहे त्याच प्रकारचे याला इयरिंग्स पण भेटलेले आहे. त्यामुळे ना हे मंगळसूत्र आपण जेव्हा पण विअर करतो ना तर खूप छान असा लुक येतो. हे बघा, हे आहे याचे इयरिंग्स.
कसे वाटता हो की नाही? छान वाटतो ना चेहरा जेव्हा आपण हे कानातले घालतो. तर कसे वाटताय हे कानातले ते पण मला कमेंट करा. हे बघा, गोल्डला मागे टाकेल असे काही मस्त अशी याची डिझाईन आहे. तर असं मंगळसूत्र तुमच्याकडे आहे का, किंवा अशा पॅटर्नचे मंगळसूत्र किती आहेत तुमच्याकडे ते पण मला नक्की कमेंट करा. अजून एक सिंपल मंगळसूत्र आहे माझ्याकडे की जे मी पॅन्डल बघूनच बाय केलेलं आहे. आणि ते पण असे कुठली सिंपल साडी वगैरे असली ना की हे मी नेहमी वेअर करते. आणि असं होतंय ना की जेव्हा मी हे मंगळसूत्र वेअर करते ना तेव्हा नेमका ब्लॉग नसतो किंवा घरातल्या घरात असते आणि मग असं वाटतं की अरे आपण एवढं साधं सिंपल आहे आणि कसं काय ब्लॉग स्टार्ट करावा. या मंगळसूत्रामध्ये काहीच नाही आहे, पूर्ण अशी प्लेन आहे आणि हे आहे पॅन्डल. मी तुम्हाला स्टार्टिंगलाच म्हटलेली की पॅन्डलमुळे मी हे मंगळसूत्र बाय केलेलं आहे. तर कोणतं आहे हे बघा, हे पॅन्डल किती छान वाटतं ना मोतीचे. आणि याच्यावर इयरिंग्स पण भेटलेले, बहुतेक ते काढायचे राहून गेले याच्यामधून बॉक्समधून. तर याच्यावर इयरिंग्स पण आलेले आहेत आणि इयरिंग्स पण आहेत ना की जे असेच आहेत ह्या पॅन्डलसारखे, स्वस्तात मस्त असे छान दिसतात विअर केल्यावर पण. परमार्थी पावडर हे पोरं आहे ना इतके काही काही करतात ना की ब्लॉक करता करता माझं लक्ष दुसरीकडे जातं. तर हे मंगळसूत्र तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करा आणि याचं पॅन्डल कसं वाटलं तेही मला नक्की सांगा. चला आता नेक्स्ट नेक्स्टमध्ये मला असं वाटतंय की मी तुम्हाला आता हां एक नॉर्मल मंगळसूत्र अजून आहे ते पण मी तुम दाखवायचं विसरले. हे आहे शॉर्ट मंगळसूत्र. हे मी असं शॉर्टवालं का घेऊन ठेवलं तुम्हाला प्रश्न पडला असेल. हे बघा, हे पण विअर केल्यावर किती छान दिसतं बघा. तर मी हे शॉर्टवालं का घेऊन ठेवलं, ॲक्च्युली होतं काय, मला ना असे रील्स वगैरे व्हिडिओ वगैरे काढायचे असतात, जसं की शिवजयंतीचे वगैरे, की ज्याच्यात नऊवारी लूक असतो आणि मग असे तीन चार मंगळसूत्र घातले किंवा गळा भरून घातलं की छान दिसतं. कधी ज्वेलरी कुठली असते तर त्याच्यावर कुठलं मंगळसूत्र सूट होईल सांगता येत नाही. त्याच्यामुळे मी हे एक जे आहे ना याला आपण डिस्को मणी, आमच्याकडे तर डिस्को मणी म्हणतात, याच्यातला हा प्रकार आहे तो मी घेऊन ठेवलेला आहे. आणि याचे बघा वाट्या किती छान दिसतात, नॉर्मल आहे काहीच नाही एवढं, पण दिसायला किती छान आहे बघा, हो ना. तर हे एक मंगळसूत्र आहे ते मी घेऊन ठेवलेलं. तर कसं वाटलं मला नक्की सांगा. हे बघा वेअर केल्यावर पण किती छान दिसतं. परम दोन मिनटं मला अजून बिलिंग बंद करायचे, शांत बैस.
हे एक. आणि तुमच्याकडे पण आहेत का असे तेही मला नक्की सांगा. आता ब दाखवते मी एक ग्रॅम सोन्याचं मंगळसूत्र आहे की जे असं वाटतं की ओरिजिनल गोल्डच असेल किंवा गोल्डसारखं दिसतं पण गोल्ड नाही आहे. ॲक्च्युली ते एकच ग्रॅम सोन्यामध्ये बनलेलं असतं. तर ते कुठलं मंगळसूत्र आहे तेही मी एक तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. हे पहा, हे आहे एक ग्रॅम सोन्याचं मंगळसूत्र. याचं पॅन्डल बघा, असं वाटतंय ना तुम्हाला की ओरिजिनल गोल्ड आहे. किती छान दिसतंय दिसायला पण. ही पण एक शॉर्ट पोत आहे माझी आणि याच्यातलीच लॉंग पण आहे, पण मी ती काही घेतलेली नाही. मी म्हटलं जी शॉर्ट आहे एक ग्रॅम सोन्यामध्ये आपण केलेली तीच आपल्या फॅमिलीला दाखवूया. हे पहा, हे घातल्यावर कोणीच म्हणणार नाही की हे गोल्ड नाही आहे. छान आहे ना? तर तुम्हाला माझ्या मंगळसूत्राचे डिझाईन प्रकार कसे वाटताय ना मला नक्की कमेंट करत राहा. आणि हे बघा, याला पण मस्त असं मध्ये साखळी टाईप आहे आणि पूर्ण असं इथे आहे. आणि यात हे पण खरं मी पॅन्डलवरच घेतलेलं आहे. याचं पॅन्डल पण बघू शकताय बा, किती सुंदर दिसतंय. आणि माझं जे ओरिजिनल गोल्ड आहे ना त्याचं पण पॅन्डल जवळपास असंच आहे आणि नेकलेस आहे त्याचंही पॅन्डल जवळपास असंच आहे. भारी आहे ना? आवडलं का? आवडलं असेल ना तर मला नक्की सांगा. हे फक्त आणि फक्त आहे एक ग्रॅम सोन्याचं. आता तुम्हाला एक दाखवते की एक गव्हाचा मणी असं म्हणतात, सोनारांकडे भेटतं, तर त्यातला पण एक प्रकारचं मी घेऊन ठेवलेलं आहे की तुमच्याकडे आहेत का गव्हाचे मणीचं मंगळसूत्र, तेही मला नक्की सांगा. माझ्याकडे तरी आहे, कारण मला जेव्हा पण टाईम भेटतो ना की काहीतरी घेऊन ठेवायचं गोल्डमध्ये, क कधी जसं बजेट असलं तसं ते मी घेऊन ठेवत असते. तर हा एक प्रकार जो होता गव्हाचे मणी म्हणतात याला, की हे जे मणी आहेत की ते असे होत नाही, चेपत नाही किंवा काळे पडत नाही. आणि हे ओरिजिनल गोल्ड आहे. हे आहेत वाट्या मस्त अशा आणि हे आहे गव्हाचे मणी. आता याला आपण आपण असं म्हणतो की गव्हाचे मणींचं मंगळसूत्र आणि याच्यातलेच गोल मणी जे आहेत ते पण मंगळसूत्र माझ्याकडे आहे. पण हे पण म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं की हे पण घातल्यावर असं एकदम गळा भरून दिसतो, छान दिसतं. कुठली काठपदर साडी असेल, प्लेन साडी असेल त्याच्यामध्ये पण हे छान येतं. तर हे एक आहे, तुम्हाला कसं वाटतंय तेही मला नक्की सांगा. आणि तुमच्याकडे पण आहे का हे असे गव्हाचे मणी तेही सांगा. गव्हाचे मणी तसे कमी भेटतात एक ग्रॅममध्ये, पण हे घेतलं तर याचा एक फायदा असतो की हे लवकर खराब होत नाही. आपले गोल मणी आहेत की जे आपण त्याचे परम की ते असे चेपू पण शकतात आणि खराब पण होऊ शकतात, पण हे की ते एकदम असेच राहतील जसे बनवलेले असतात ना तसेच. तर तुम्ही जर कधी ट्राय केला नसेल ना हा पॅटर्न गव्हाच्या मणींचा, तर नक्की ट्राय करून बघा. खूप अशी भरगच्च हे मंगळसूत्र दिसतं. चला आता अजून पुढचं एक आहे.
याच्यातलंच आहे. हे आहे गव्हाचं मणीचं मंगळसूत्र आणि एक आहे साधे मणी आपले गोल, जसे की मी हे घातलेलं आहे ना, याच्यातलेच एक मोठी पोत मी पण अजून करून ठेवलेली आहे की दोघं सेम दिसले पाहिजे म्हणून. हे बघा, ह्या एक साधे मणींचं मंगळसूत्र आहे आणि हे सुद्धा मणी बघा किती चमकताय. जसे गव्हाच्या मणींना शायनिंग असते ना, तशीच ह्या सुद्धा मणींना शायनिंग असते. आणि याचे वाट्या पण बघा किती सुंदर दिसतात. तुम्ही म्हणाल की सेम सेम मंगळसूत्र का हिने करून ठेवले, तर मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की जसं बजेट असलं गोल्ड खरेदीचं तसं माणूस घेत असतं. तर त्यामुळे जसे माझ्याकडे इन्कम आला, जशी कॅश होती तसे मी बनवलेले. तर त्यातलं एक गव्हाच्या मणीचं आणि एक हे साधे मणीचं. तर तुम्हाला कुठलं मंगळसूत्र जास्त परम, तर तुम्हाला कुठलं जास्त आवडलं तेही मला नक्की सांगा. हा परम पण आहे ना इतका मला त्रास देतोय ना आज, तरी मी आधीच सांगितलं की मला त्रास देऊ नका, मला बिलं बनवायचे.
मी काय दिलं मम्मी?
परमचं सांगते मी, तुझं नाही, पण तरी हा परम आहे की अजिबात शांत बसत नाही. सगळ्यांनी याला बॅड बोला.
कमेंट मध्ये बॅट टाका, बी ए डी.
हां,
Param is B A D.
आणि नंतर आहे माझं गोल्ड मंगळसूत्र. आता ज्यांनी कोणी माझी गोल्ड ज्वेलरी बघितलेली नसेल तर प्लीज माझं ब्लॉग मी केलेला आहे एक माय गोल्ड ज्वेलरी म्हणून, तर तिथं जा आणि तिथे नक्की बघा. आणि जर तुम्हाला अजून वाटत असेल की तू मला हे दाखवलं नाही ते दाखवलं नाही, तर तेही मला नक्की कमेंट करा, मी तुम्हाला सगळं काही माझं शेअर करेल. तर आता हे आहे एक गोल्ड मंगळसूत्र, याला म्हणतात पट्टी पोत, की जी मा ही मंगळसूत्र आहे ते माझं ऑलरेडी एका ब्लॉगमध्ये दाखवून झालेलं आहे. पण आता आजचा ब्लॉग असा आहे मंगळसूत्र कलेक्शन, त्याच्यामुळे पुन मी पुन्हा एकदा रिपीट तुम्हाला हे मंगळसूत्र दाखवते. तर हे बघा, ही आहे मस्त अशी पट्टी पोत आणि किती छान अशी दिसते आणि हिची डिझाईन पण बघा किती मस्त आहे. आणि याचं हे पॅन्डल मी तुम्हाला म्हटलेली की ते एक ग्रॅम सोन्याचं माझं मंगळसूत्र आहे, त्याचं पण पॅन्डल असंच आहे. हे जे मंगळसूत्र आहे याचं पण असंच आहे आणि नेकलेस आहे त्याचं पण पॅन्डल सेम असा आहे. तर मी असे सेम पॅन्डल का घेतले, तर कधी आपण एक साथ सगळं विअर करतो ना, तर असं ऑकवर्ड नको वाटायला, एक वेगळं हे वेगळं, तर सगळं सेम वाटलं पाहिजे. त्याच्यामुळे मी असे एकाच पॅन्डलची डिझाईनमध्ये घेतलेले. तर हे आहे माझी पट्टी पोत गोल्डमध्ये, कशी वाटते मला नक्की सांगा. एकदा तुमच्यासोबत पुन्हा मी दाखवते. चमक बघा केवढी चमक आहे. शेवटी म्हणतात ना गोल्ड ते गोल्डच असतं, त्यातला हा प्रकार आहे. आणि याचं पॅन्डल कसे वाटतंय ना मला नक्की सांगा हां. आणि त्यानंतर अजून एक गोल्ड आहे माझ्याकडे की जे तुम्ही खूप साऱ्या व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल, मी वेअर केलेलं शॉर्ट आहे एक हे आणि एक ते शॉर्ट आहे. पण ते मला हाऊस होती की खूप अशी फॅशन होती की ते सिंगल पॅन्डल असतं त्यातली, पण झालं असं की मला सिंगल पॅटर्नमध्ये काही भेटलं नाही, त्यामुळे मी डबल पॅन्डलमध्ये हे मंगळसूत्र घेतलेलं आहे. आणि हे पण पूर्णपणे गोल्ड आहे. हे बघा याचं पॅन्डल कसं वाटलं? हो ना, छान आहे ना? जर हे सिंगल भेटलं असतं तर अजून छान वाटलं असतं, पण सगळे म्हणतात की हे जरी डबल आहे ना तरी छान दिसतं असं विअर केल्यावर. आणि मेन म्हणजे असं खूप नाजूक पण दिसत नाही की. तर असं काही होतं हे माझं सिंगलवालं मंगळसूत्र. आणि हे पण पूर्ण असं सोन्याचं आहे आणि छान दिसतं. तर तुम्हाला कसे वाटले माझे मंगळसूत्र कलेक्शन तेही मला नक्की सांगा. आणि हे दिसायला जरी बारीक असलं ना तरी विअर केल्यावर अजिबात बारीक दिसत नाही आणि गळ्यात दिसत नाही असं नाही, गळ्यात घातल्यावर पण छान दिसतं. वेस्टर्न ड्रेसवर मी यूज करते आणि कुठे काही फंक्शन असलं, पार्टीवेअर साडी असली तर तिथंसुद्धा मी हे यूज करत असते. तर हे पॅन्डल पण तुम्हाला कसं वाटलं आहे ना मला नक्की कमेंट करा. चला मग तुम्हाला कसे वाटलं माझं सगळे मंगळसूत्राचे प्रकार मला नक्की कमेंट करा. आणि हे गोल्डवालं मंगळसूत्र कसं वाटलं तेही नक्की सांगा. नॉर्मलवाले मंगळसूत्रे जे आहेत तेही कसे वाटत आहेत तेही मला नक्की सांगा. आणि आपल्या स्त्रीचा आवडता दागिना हा मंगळसूत्रच असतो, त्याच्यामुळे मी आज हा तुमच्यासाठी टॉपिक घेऊन आलेली आहे. चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते, कारण ऑलरेडी माझ्या मागे खूप सारी कामं आहेत. पण मी ठरवलेलं आहे की एकही दिवस असं मिस नाही झाला पाहिजे की माझ्या ऑडियन्सला माझा व्हिडिओ नाही गेला पाहिजे. त्याच्यामुळे मी आज हा व्हिडिओ एवढा उशिरा का होईना, कमी क्लिअरिटी दिसत असेल तरी मी आज तुमच्यासाठी शूट केलेला आहे. चला मग भेटूया उद्या अशा एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. पण हां, त्याआधी जर तुम्हाला अजून काही कुठलं कलेक्शन बघायचं असेल आणि मी तुम्हाला दाखवायचं विसरले असेल तर नक्की मला कमेंट करा. आणि कुठले कुठले कलेक्शन तुम्हाला बघायला आवडतील तेही मला नक्की सांगा. चला भेटूया उद्या एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
मला द्यायचे मला यायचे.
काय बोलायचं आहे?
बाय.
Good night.
मला पण बोलायचं.
बरं या, एक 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 जण येतंय. हां बोला, काय आहे? <laughs> बाय बोल ना नीट, असं बोल, बाय, गुड नाईट. <laughs> खूप नोटंकी किडा आहे हा. चला बाय.
कुमा कुमा कुमा.